त्या ठिकाणी उपस्थित राहतात. मला सांगा, आपण एवढं प्रामाणिकपणे 10 दिवस या ठिकाणी ट्रेनिंग घेतलं, याच्यामधून आपलं वाढणारा जे काही पगार आहे 20% वाल्याचा 300 रुपये वाढेल किंवा 400 रुपये वाढेल आणि 60.
प्रत्येक जिल्ह्याचा जो काही समन्वयक असेल किंवा कुठल्याही संघटनेचा असेल की जो या प्रश्नाशी जुळलेला असेल, त्यानेही अशाच प्रकारचं नियोजन करून एक भावनिक आव्हान जे की आपल्या बांधवांना करायचंय, हे आव्हान यासाठी की आपला जो प्रश्न आहे हा फार जटिल होत चाललेला आहे. आपल्याला 2018ला 20%, कोणाला 2016ला 20% आणि त्यानंतर आज 2025 येतो तेव्हा कुठे आपण 60% आहोत, बरोबर आहे. तर पुढचा जर टप्पा आपल्याला हवा असेल तर आपल्याला तिथं मॉब मोठ्या प्रमाणावर असणं गरजेचं आहे. 17 तारखेपासून 24 तारखेपर्यंत आपलं आंदोलन जे ते तीव्रतेने होणं गरजेचं आहे. 24 तारखेला EPC बैठक आहे. EPC बैठकीमध्ये जो काही निधी वाढणार आहे त्या निधी वाढायची जे काही फाईल आहे ती तिथं मंजूर होईल, पण ती कधी होईल ज्यावेळेस आपला मॉब त्या ठिकाणी दिसणार आहे. आंदोलन हे कुठल्याही संघटनेचं असो, 2 पेंडॉल पडलेले असो, 3 पेंडॉल पडलेले असो, 4 पेंडॉल पडलेले असो, प्रश्न आपला एकच आहे. आपलं काम आहे आझाद मैदानाला जाऊन थांबणं आणि आझाद मैदानाला गेल्यानंतरून जे काही आपला प्रश्न सुटेल त्या प्रश्न सुटण्यासाठी आपण जे काही आंदोलन करू त्या आंदोलनासाठी सर्वांनी हजर राहणं फार गरजेचं आहे. आपण अशाच प्रकारचं नियोजन करावं आपल्याला विनंती आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं ही तुम्हाला सर्वांना आमच्या वतीने विनंती करतो. पण घोषणा घेऊ का? आवाज
अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. 100% अनुदान मिळालंच पाहिजे. 100% अनुदान मिळालंच पाहिजे.
धन्यवाद.